भाग्य विधाता पंजाब सिंध गुजरात मराठा द्राविड उत्कल बंगा विंध्य हिमाचल यमुना गंगा उच्चल जलधि तरंगा। तव शुभ नामे जागे, तव शुभ आशिष मागे, गाहे तव जय गाथा। जनगण मंगलदायक जय हे भारत भाग्य विधाता। जय हे जय हे जय हे जय जय जय। भारत माता की।
कर्जत तालुक्यातील मोग्रज विभागातील आदिवासी तसेच कशेळे विभागातील आदिवासी खेळाडूंसाठी सह्याद्री प्रीमियम लीगचे आयोजन करण्यात आले होते, ज्यामध्ये दोनशे चाळीस खेळाडूंना संधी देण्यात आली. वीस टीम या ठिकाणी खेळल्या गेल्या. यामध्ये प्रथम क्रमांकाचा मानकरी ठरला आहे समीक्षा आयुष इलेव्हन संघ व उपविजेता संघ ठरला आहे स्वर्गीय जितू इलेव्हन संघ. यामध्ये तृतीय क्रमांकाचा मानकरी ठरला आहे साईराज इलेव्हन संघ. चतुर्थ क्रमांकाचा मानकरी ठरला आहे प्रकाश इलेव्हन संघ. तसेच यामध्ये उत्कृष्ट गोलंदाज म्हणून हरिचंद्र थोरात, उत्कृष्ट फलंदाज म्हणून सुदाम बांगारे, या ठिकाणी ठरला आहे रवींद्र लोभी. आणि चांगल्या पद्धतीने या ठिकाणी आयोजन करण्यात आले होते. या आजी माजी पदाधिकारी, कशेळ विभागातील अध्यक्ष उत्तम पादीर, उपाध्यक्ष रोहिदास बांगारे, खजिनदार दत्ता थोरात, हे सर्व मालक व खेळाडू या सर्वांनी चांगल्या प्रकारे या ठिकाणी सहकार्य करून या लीगला चांगला असा पाठिंबा दिला. सर्वांचं या ठिकाणी स्वागत आहे. आपण आज आहोत या सह्याद्री प्रीमियम लीग जो दोन हजार चोवीस आणि पंचवीस आणि सहावा वर्ष या ठिकाणी चालू आहे या क- सह्याद्री प्रीमियम लीगचं. आणि या ठिकाणी सह्याद्री प्रीमियम लीग मोगरज ह्या विभागामध्ये या ठिकाणी आज संपन्न झालेले आहे. खूप चांगल्या पद्धतीने नियोजन होतं, आयोजन खूप चांगल्या पद्धतीने होतं. यामध्ये सह्याद्री प्रीमियम लीगचं उद्दिष्ट एकच होतं की यामध्ये दोनशे चाळीस खेळाडूंना या ठिकाणी प्रा- प्राधान्य दिलं. दोनशे चाळीस खेळाडूंना या ठिकाणी त्यांना संधी दिली आणि यामध्ये वीस संघ या सह्याद्री प्रीमियम लीगमध्ये खेळले गेलेले आहेत. खूप चांगलं नियोजन होतं. खूप नियोजन चा पद्धतीने या ठिकाणी सह्याद्री प्रीमियम लीग या ठिकाणी आज पाचवा दिवस म्हणजे आज फायनल डे या ठिकाणी संपन्न झाला. आणि यामध्ये कुठल्या संघाने आपलं अ, समीक्षा आयुष्य आणि या इलेव्हन संघाने प्रथम क्रमांक पटकावून सह्याद्री प्रीमियम लीगला आपलं नाव या ठिकाणी कोरण्यात आलेलं आहे. आपण या ठिकाणी या आणि या ठिकाणी सह्याद्री प्रीमियर लीगचे अध्यक्ष या ठिकाणी आपण त्यांची बातचीत करणार आहोत. त्या टीम आहे त्यांची संदेश आणि या सह्याद्री प्रीमियर लीगसाठी चांगला सहकार्य केलं अशी टीम या ठिकाणी आपण समोर बघतोय. आपण या ठिकाणी तालुका आदिवासी ठाकूर समाज संघाचे अध्यक्षसुद्धा या ठिकाणी परशुराम दराड उपस्थित आहेत. आपण प्रथम विचारणार आहोत की सह्याद्री प्रीमियर लीगचे अध्यक्ष उत्तम पादीर यांची आपण बातचीत करणार आहोत की या लीगसाठी आपण काय प्रयत्न केला आणि किती तुम्हाला या ठिकाणी दिवस लागले या सह्याद्री प्रीमियर लीगचं आयोजन करण्यासाठी.
धन्यवाद मोतरम साहेब, आपण आपली नक्कीच मी आभार मानेन की आपण पहिल्यांदा आमच्या लीगसाठी एक सहकार्याची भूमिका दाखवली. म्हणजेच कठीण होती लीग करण्यासाठी, प्रयत्न खूप कठीण होते, परंतु ते सक्सेस देखील आम्ही करण्याचं काम केलं. जेव्हा संकट होतं अगदी लीगचं, तेव्हा जवळजवळ खूप प्रयत्न केले फ्रेंडशिप ग्रुपने, तसेच सह्याद्री प्रीमियर लीगच्या सर्व खेळाडूने आणि आमच्या कशाळे विभागीय अध्यक्ष म्हणून मी स्वतः ही मेहनत घेऊन तब्बल चार ते पाच दिवस सातत्याने इथे फेऱ्या मारून आज शेवटपर्यंत ही लीग आम्ही साध्य केली आणि या सर्व फ्रेंडशिप ग्रुपचा चांगला पाठिंबा मिळाला, तसेच सर्व खेळाडूंचा देखील चांगला पाठिंबा मिळाला आणि दोन हजार चोवीस आणि पंचवीसचं हे सहावं वर्षामध्ये समीक्षा आयुष इलेव्हन संघाने प्रथम क्रमांक पटकावला.
या ठिकाणी तुम्ही लिंक लिंक भरवली तर लिंकमध्ये सर्वात जास्त सहयोग कुणाचा असेल, म्हणजे या मोगरज विभागातली जी काही तुमची टीम असेल त्या मोगरज विभागाच्या टीमने चांगला असं या ठिकाणी प्रीमियर सह्याद्री प्रीमियर लीगसाठी काय प्रयत्न करावे लागले तुम्हाला?
प्रथमतः फ्रेंडशिपचे ग्रुपचे जे सर्व मेंबर आहेत त्यांचं मी मनापासून खूप खूप आभार आहे, कारण त्यांनी अहोरात्र मेहनत केली. रात्रीच्या दहा दहा तीन तीन वाजेपर्यंत त्यांनी मेहनत केलेली आहे. माझ्या नजरेत आलेली गोष्ट आहे की ट्रॉफी जेव्हा सर्व ग्रुप आणायला गेले होते तेव्हा वाघाच्या समोर पण सुद्धा यांनी ती कसरत केलेली आहे. त्यामुळे या सर्व ग्रुपचे खूप खूप आभार आहे, कारण खूप मेहनत लागते यासाठी. असंच नाही की भरली लीग म्हणजे झाली, खूप मेहनत आहे त्यासाठी. काही कामाची मुलं आहेत, कामावरून येऊन संध्याकाळी मेहनत करणे, ग्राउंड तयार करणे, पुन्हा पुन्हा ग्राउंडची कामं करणे, पिच तयार करणे, सर्व गोष्टी आहेत. त्यामध्ये सर्व मुलांचा सहभाग आहे आणि या सहभागामुळे ही लीग आज संपन्न झालेली आहे. ही स खरोखर यश आहे ते फ्रेंडशिप ग्रुपचं आहे, हेच मी सांगू इच्छितो.
धन्यवाद. खरोखर फ्रेंडशिप ग्रुप आहे, या फ्रेंडशिप ग्रुपमुळे आज सह्याद्री प्रीमियर लीग सहावा वर्ष आपण या ठिकाणी बघ बघतोय. प्रथम वर्ष त्यांनी मार्काच्या ठिकाणी सह्याद्री प्रीमियर लीग भरवली होती, त्याच्यानंतर आज सहावा वर्ष मोगरज या ठिकाणी भरून आलेले आहेत. आपण या ठिकाणी अध्यक्षांची बात करणार आहोत की आदिवासी ठाकूर समाज संघाचे अध्यक्ष या ठिकाणी परशुराम दराड उपस्थित आहेत. आपण त्याला विचारणार आहोत की या इथली खेळाडूंसाठी आपण काय संदेश द्याल?
धन्यवाद पत्रकार साहेब. सर्वप्रथम आदिवासी क्रिकेट असोसिएशन कशाळ विभागाच्या वतीने सह्याद्री प्रीमियम लीग दोन हजार चोवीस पंचवीस वर्ष सहावे सहाव्या वर्षात खूप असं आयोजन केलं होतं आणि ही लीग योग्य पद्धतीने पार पाडली, त्याबद्दल मी क्रिकेट असोसिएशनचे कशा विभाग अध्यक्ष उत्तम पादीर साहेब व त्यांचे सर्व सहकारी यांचं मी सर्वप्रथम अभिनंदन करेन व आभार मानेन. पत्रकार साहेब, कर्जत तालुकामध्ये हा कर्जत तालुका बहु आदिवासी भाग आहे आणि त्यामध्ये क्रीडा क्षेत्रात आदिवासी कुठेही कमी नाही आहे, कणखर नेतृत्व आहे. त्यामुळे नक्कीच समाज संघटनेच्या वतीने तरी आम्ही माझ्या आदिवासी बांधवास क्रीडा क्षेत्रात पुढे जाण्यास नक्कीच आम्ही सहकार्य करू. मी एक म्हणेन का आज दोन हजार चोवीसमध्ये आपण एक आदिवासी युवक रॉबिन मिंज नावाचा युवक झारखंडमधील I P एलमध्ये खेळताना आपण चोवीसमध्ये बघितला आहे आणि त्याची गुजरात टायटनने तीन लाख तीन कोटी साठ लाखाला बोली लावली होती. मुंबईने त्यांना दोन कोटी साठ लाखाला विकत घेण्याचा प्रयत्न केला, पण गुजरात टायटनमधून तीन लाख साठ कोटी म्हणजे आदिवासी युवक कुठेही कमी नाही आहे हे आज आदिवासी खेळाडूमधून दिसून येत आहे.
धन्यवाद अध्यक्ष, कारण खरोखरच अध्यक्ष बोलले की बरेच खेळाडू आहेत ते अनेक राज्यस्तरीय महाराष्ट्र स्तरीय खेळ या क्रिकेटच्या माध्यमातून पुढे गेलेले आहेत. अनेक चांगले खेळाडू या ठिकाणी कब कबड्डी म्हणा किंवा क्रिकेट म्हणा, क्रिकेटच्या माध्यमातून अनेक खेळाडू या महाराष्ट्र राज्यात आणि राज्य पातळीवर या ठिकाणी खेळण्यात गेलेले आहेत. अजून सहकारी मंडळी या ठिकाणी आहेत, यांच्याशी आपण बातचीत करणार आहोत की या ग्राउंडबद्दल काय सांगाल तुम्ही, हे आयोजन कसं होतं, तुम्हाला काय वाटतं?
ग्राउंड बनवण्यासाठी खूप अडथळे आले होते, पण आमचे फ्रेंडशिपचे जे मेंबर आहेत त्यांनी अतोनात मेहनत घेऊन हे ग्राउंड म्हणजे ग्राउंड म्हणजे खूप मेहनत घेतली या ग्राउंडसाठी, कारण लीग पंधरा दिवसावर आली होती तर इथे खूप साऱ्या अडचण होती. तर ते आमच्या फ्रेंडशिप ग्रुपने सर्व काही नियोजन करून ते जो जाग्याचा मालक होता त्यांना विनंती केली की आमची लीग इथे ठेवणार आहेत आम्ही, तर त्यांनी आणि या जागेच्या जागा माल मालक आहेत त्यांचा आम्ही आभार मानतो का त्यांनी आम्हाला हे मैदान उपलब्ध करून दिलं.
पार पाड.
धन्यवाद करतो.
धन्यवाद. त्या मालकाच्या लिंकमध्ये जे उपविजेता संघ आणि विजेता संघ या ठिकाणी उपस्थित आहेत, आपण त्या खेळाडूंशी बातचीत करणार आहोत की हा जो सह्याद्री प्रीमियर लीग ही दोन हजार चोवीस आणि पंचवीसची लिंक आहे, तुम्हाला कशी वाटली आणि तुम्ही यासाठी काय प्रयत्न केले या लिंक जिंकण्यासाठी?
लीगबद्दल सांगायचं झालं तर लीग ही खूप सुंदर होती आणि चांगलं आयोजन केलेलं सर्वांनी. आणि आमच्या टीमचं सांगायचं झालं तर जो संघ मालकाने दाखवलेला आमच्यावरचा विश्वास, त्या विश्वासासाठी आम्ही पूर्णपणे म्हणजे हे झालो, पूर्णपणे पात्र झालो. त्यांनी जो विश्वास दाखवलेला तो आम्ही सार्थ करून दाखवला.
ओके, धन्यवाद. आपण या ठिकाणी उपविजेता संघ सचिन स्वर्गीय जितू इलेव्हन संघ यांच्याशी आपण बातचीत करणार आहोत. या संघाचे कर्णधार सचिन. सचिन, तुला काय वाटलं की जेव्हा तुम्ही जेव्हा खेळत असताना त्या लिंकमध्ये तुम्हाला काय अडथळे निर्माण झाले का?
नाही, काय अडथळे तर निर्माण नाही झाले, पण आम्ही बक्षीससाठी न खेळता आमच्या मित्रासाठी आम्हाला खेळायचं होतं. आमचं स्वप्न होतं आमच्या मित्राचं काहीतरी नाव मोठं व्हायलाच पाहिजे. आता आमच्यात आमच्यात तो नाही आता. सांगा.
नाही, धन्यवाद. जितू या आपल्या याच्यात राहिले नाही, पण त्यांनी त्यांच्या आठवण या ठिकाणी नक्कीच जागी केलेली आहे. त्यांचं नाव या ठिकाणी कोरलेलं आहे. सह्याद्री प्रीमियर लीगमध्ये उपविजेता संघ म्हणून जितू इलेव्हन संघ हा स्वर्गीय जितू इलेव्हन संघ हा या ठिकाणी उपविजेता म्हणून ठरलेला आहे, पण त्यांनी त्यांचं नाव या ठिकाणी नक्की सह्याद्री प्रीमियर लीगमध्ये कोरलेलं आहे. या ठिकाणी उपस्थित सर्व खेळाडूंचं आणि सर्व मान्यवरांच्या ठिकाणी आपण स्वागत करूया, कारण ही premium league Sahyadri premier league म्हणून गेलं तरी आपल्या तालुक्यामध्ये एक खूप सुंदर लीग होती आणि लीगचा चांगला असा या चांगला समारोप या ठिकाणी झालेला आहे. या ठिकाणी बरेच प्रेक्षक वर्ग या ठिकाणी उपस्थित होते, प्रेक्षकांनी सुद्धा चांगली साथ दिली आणि या ठिकाणी आयोजकांनी खूप सुंदर आयोजन करून या सह्याद्री प्रीमियर लीगचं समारोप या ठिकाणी पुन्हा एकदा सर्व.